रिलायन्स इंडस्ट्रीज चे सर्वे सर्वा मुकेश अंबानी यांचे धाकटे सुपुत्र अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट box. हे बारा जुलै रोजी विवाह बंधनात अडकणार आहेत हा दिमाखदार विवाह सोहळा असून विवाह सोहळ्याला जगभरातील सेलिब्रिटी उद्योग राजकीय विश्वातील दिग्गज यांना निमंत्रण देण्यात आलंय दरम्यान या विवाह सोहळ्याची लग्नपत्रिका समोर आली निमंत्रण पत्रिका एका सोनेरी पेटीत आहे ही पेटी उघडल्यानंतर आता भगवान विष्णू यांचे मंत्र कानावर पडतात पेटीच्या वरच्या बाजूला भगवान विष्णू यांच्या वैकुंठातील प्रतिमा आहेत विशेष म्हणजे निमंत्रण पत्रात चांदीचं चा मंदिर आहे आतमध्ये चार सोन्याच्या मूर्ती आहेत दुसरी निमंत्रण पत्रिका सोनेरी पेटीत आहे यामध्ये मंदिराला पेटीच्या छोट्या स्वरूपात ठेवण्यात आलंय हे देखील दैवी थीम वर आधारित आहे तर निमंत्रण पत्रिकेवर हाताने लिहिलेलं एक पत्र सुद्धा आहे I'm just going to open and see what's inside this. This is something by Swadesh that we have here with us. Wow, just take a look at this. This is such a soft material. And there's a note inside that talks a bit about. Oh, okay. So this is a Dorukha Pashmina shawl, specially handcrafted by artisans in Kashmir. I'm just going to open this shawl up. And show you guys how beautiful the colors look. Just take a look at this.